नमस्कार, आपण 6 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. आजची तारीख आहे 11/9/2025. तर त्या व्हिडिओमध्ये आपण उल्लेख केला होता की 12 तारखेपासून परत थोडाफार प्रमाणात पाऊस चालू होणार आहे महाराष्ट्रात. तर आता कसा पाऊस चालू होणार आहे तो परत, तर आजची 11 तारीख, आज रात्री आपल्याला पूर्व विदर्भ, गोंदिया, भंडारा, नागपूरपर्यंत, तसेच अमरावतीचा जो पूर्व भाग आहे, यवतमाळचा पूर्व भाग, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पाऊस पाहायला मिळेल. यात गोंदिया, भंडारा आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. विदर्भ वगळता नांदेड, परभणी, हिंगोली, बीडचा पूर्व भाग, धाराशिव, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग याही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल रात्रीच्या वेळी. त्यानंतर 12 तारखेला दिवसभर ढगाळ वातावरण आता तुम्ही पाहत आहे, कारण वातावरण बदललेलं आहे. 12 तारखेला आपल्याला नांदेड, लातूर, <clears throat> बीडचा पूर्व भाग, परभणी, हिंगोली या काही भागात थोडा जास्त पाऊस म्हणजे तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात आपल्याला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागातही मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस काही भागात पाहायला मिळेल. आता विदर्भातला स्प्रेड वाढून वाशिम, अकोला, अमरावतीचा जो पश्चिम भाग आहे, त्यानंतर बुलढाणा याही भागात, तसेच आता मराठवाड्यात संभाजीनगर, जालना, अहमदनगरचा जो पूर्व भाग आहे याही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर साताराचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, बीड, धाराशिव, सोलापूर या भागात, तसेच सांगली, सातारा याही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. 13 तारखेला आता तीव्रता वाढणार आहे पावसाची, विदर्भात सुद्धा आणि मराठवाड्यात सुद्धा. विदर्भात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस, त्यानंतर मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस, सोलापूर, सांगली, धाराशिव या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता याचा स्प्रेड वाढून 14 तारखेला आपल्याला नाशिक, धुळे, जळगाव, त्यानंतर ठाणे पूर्व, पुणेचा भाग असा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबार कमी पाऊस, ठीक आहे, परंतु ह्यावेळी पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. जे भाग सांगितले तिथे जास्त, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> 15 तारखेला विदर्भ, मराठवाडा पाऊस राहील, परंतु आता 12, 13, 14 आपण बोललो आहे, एक परवाच्या दिवशी व्हिडिओ 15पासून पुढचा. तर हे पाऊस आता कधीपर्यंत राहणार आहे कमी जास्त महाराष्ट्रात? तर परतीच्या पावसाबद्दल एक सेपरेट व्हिडिओ देतो मी. परतीच्या पावसाचे लक्षणं सध्याच्या परिस्थितीत जी हवा नैऋत्य वाहत, नैऋत्य म्हणजे जी पश्चिम दक्षिण भागातून जी हवा वाहत असते ती उत्तर पूर्व भागातून पलटायला पाहिजे. ठीक आहे, त्याला आपण परतीची हवा, परतीचा मान्सून म्हणतो. त्यासोबत जो पाऊस येतो त्याला परतीच्या मान्सूनचा पाऊस आपण म्हणतो. तर सध्याच्या परिस्थितीत त्याचे कोणतेही चान्सेस आपल्याला दिसत नाही सध्या. ठीक आहे, जरी आपल्याला 20च्या पुढे जी घटना दिसेल ती परतीचा पाऊस चालू झाला अशा काही बातम्या येतील, परंतु तो पूर्णपणे परतीचा राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात तो संपूर्ण भारतभरात तो परतीचा पाऊस चालू झालेला राहील हे नाही. ठीक आहे, तर एक परवाच्या दिवशी आपण व्हिडिओ परत बनवू. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. आता पावसाला परत सुरुवात होत आहे. धन्यवाद.